लग्नाचे अमिश दाखवून पंधरा वर्ष अल्पवयीन मुलीस पळवले सिल्लोड तालुक्यातील घटना sillod तालुक्यातील राजाळवाडी येथील एका पंधरा वर्ष अल्पवयीन मुलीस गावातीलच एका बावीस वर्षीय मुलाने तेवीस सप्टेंबर रोजी सायंकाळी लग्नाचे आमिष दाखवून पळवून नेले होते. त्यानंतर पोलिसांनी तपास करून शिर्डीत थांबलेल्या त्या मुलास खाक्या दाखवला असता तो मुलीला घेऊन चक्क सिल्लोड शहर पोलीस ठाण्यात हजर झाला. त्यानंतर पोलिसांनी मुलीला आई वडिलांच्या स्वाधीन केले व आरोपी विरुद्ध सिल्लोड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. आनंद अशोक सुरडकर वय बावीस वर्ष राहणार रजाळवाडी तालुका सिल्लोड असे आरोपीचे नाव असून पोलिसांनी त्याच्या विरुद्ध पोक्सो व बलात्काराचा गुन्हा दाखल केला आहे. सदर आरोपीने गावातीलच एका अल्पवयीन मुलीला फूस लावून पळवले होते याची माहिती मुलीच्या आईला रात्री उशिरा कळाली. तिने सिल्लोड शहर पोलीस ठाण्यात या प्रकरणी तक्रार दिली. यावरून पोलीस निरीक्षक शेषराव उदार यांनी आरोपीचा मोबाईल क्रमांक ट्रॅक केला. ते शिर्डीत असल्याचं कळल्यावर त्यांनी आरोपीला फोन केला व खाक्या दाखवला असता आरोपी घाबरला व त्याने मी मुलीला घेऊन परत येतो असे सांगितले. त्यानंतर तो बुधवारी सायंकाळी मुलीला घेऊन सिल्लोड पोलीस ठाण्यात आला. तिथे मुलीने मी मर्जीने गेले होते असे सांगितले. मात्र ती अल्पवयीन असल्याने मुलीच्या आईने दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला व मुलीला आई वडिलांच्या स्वाधीन केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.